Shree Swami samrth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, नवरात्रामध्ये श्री दुर्गा सप्तशतीचे पारायण केले जाते. दुर्गा सप्तशती ही सात, नऊ, चौदा, एकवीस, एकावन्न असे तिचे पाठ केले जातात. श्री दुर्गा सप्तशती वाचल्याने कोटी जन्माचे पुण्य मिळते. मग हे का वाचावी, तर याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने आपल्या मार्गातील किंवा आपल्या पत्रिकेतील ग्रहदोष कमी होतात. त्याचप्रमाणे देवीचा आशीर्वाद मिळतो, शत्रूवर विजय मिळवता येतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. या दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक अध्यायाचं वेगळं महत्त्व आहे. तर कोणत्या अध्यायाचं कोणतं महत्त्व आहे किंवा कोणता अध्याय वाचल्याने कोणते फायदे होतात ते आपण पाहूया. दुर्गा सप्तशतीमध्ये तेरा अध्याय असून प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं फलित आहे. अध्याय एक ते पाच हे अध्याय वाचल्याने व्यक्तीच्या जीवनातील भय दूर होते, अडचणी दूर होतात असे मानले जाते. अध्याय सहा वाचल्याने व्यक्तीला त्यांच्या शत्रूपासून मुक्ती मिळते, सुटका मिळते. अध्याय सात वाचल्याने शत्रूचा नाश होतो. अध्याय आठ ते दहा वाचल्याने शत्रूवर विजय मिळवता येतो. अध्याय अकरा व बारा वाचल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. अध्याय तेरा वाचल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामनांची पूर्ती होते. अशा या नवरात्रीच्या दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करणे म्हणजे खूप पुण्यकारक आणि फलदायक मानले जाते. दुर्गा सप्तशती हा संपूर्ण ग्रंथ मार्कंडेय पुराणातील एक भाग असून याच्यामध्ये सातशे श्लोक आहेत. दुर्गा सप्तशतीचा पूर्ण अर्थ समजून घेण्यासाठी एखाद्या मार्गदर्शकाच्या नियंत्रणाखालीही किंवा त्याच्या सूचनेनुसारही दुर्गा सप्तशतीचं पाठन करणं हे शुभकारक मानलं जातं. तर अशा प्रकारे व्यक्तीच्या जीवनातील त्याच्या पत्रिकेतील नकारात्मक ग्रहांचे परिणाम कमी करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ जरूर करावा. प्रमाणे दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे शत्रूवर विजय मिळवता येतो, व्यक्तीचे नुकसान होण्यापासून संरक्षण होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवी दुर्गेचा जप केल्याने, दुर्गा सप्तशतीचा जप केल्याने आपले पुण्य फळास लागते. देवी दुर्गेचा आपल्याला आशीर्वाद लाभतो. देवी दुर्गा स्वतः या मार्गाला खूप महत्त्व देते. त्यामुळे जो कोणी व्यक्ती किंवा भक्त त्या दुर्गा सप्तशतीचे पठण करेल त्यांना देवी दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, आपल्या यशाचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे नवरात्रामध्ये आवर्जून श्री दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. तर श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ हा पूर्वाभिमुख बसून करावा. बसण्यासाठी दशा नसलेले आसन असावे. अंगावर धूतवस्त्र किंवा सोवळे असावे. ग्रंथ ठेवण्यासाठी पाठ असावा. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्यानेच वाचावा, मनात वाचू नये. पाठ वाचन करताना एका लयीत आवाजाचा जास्त चढउतार न करता योग्य छंदात करावा.
पाठ वाचन चालू असताना हलू डोलू नये, मध्येच कोणाशी बोलू नये, पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये. जांभई जांभई शिंक ढेकर आल्यास श्रोत्राचमन करावे. भोजन करून पाठ वाचू नये. अशा प्रकारे आपल्या जीवनात कुलदेवतेचे स्थान हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. तर कोणत्याही मार्गाने वाटचाल करायची असल्यास कुलदेवतेच्या सेवाला अग्रक्रम आहे आणि घरातील कुठल्याही मंगल कार्याच्या सुरुवातीस प्रथम कुलदेवतेची पूजा करावी. तर असा हा दुर्गा सप्तशती ग्रंथ ग्रंथाची चौदा, अठ्ठावीस, छप्पन किंवा एकशे बारा पारायणे करावीत आणि ही पारायणे शक्यतो एकशे बारा दिवसांपेक्षा जास्त उशीर न करता करावीत. पारायण करताना काही मंत्रही म्हणायचे आहेत. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम रूपम देही जयम देही यशो देही दिशोज्जही किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर असे मंत्र म्हणून कुलदेवतेची सेवा करायची आहे. ही कुलदेवतेची सेवा दुर्गा सप्तशती चालू असताना सकाळ संध्याकाळ एक माळ नरमानव मंत्र ओम एम क्लीम चामुंडाय विच्चे म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे. तसेच पारायणाच्या काळामध्ये परान्न घ्यायचे नाही, परान्न घेऊ नये आणि कुलदेवतेची सेवा ही कुलस्त्रीनेच करावी. या ग्रंथाचे चौदा पाठ वाचन केल्यास नवचंडी केल्याचे पुण्य मिळते. वाचन पाठ झाल्यानंतर शक्यतो एकूण पाठाच्या एक दशांश हवन तर्पण करावे. तर हवनाची पद्धत ही स्वामी समी समर्थांच्या नित्यसेवा ग्रंथामध्ये आहे. तर अशा प्रकारे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे या नवरात्रामध्ये पठण करण्याची सद्बुद्धी देवी माता सर्व भक्तांना देवो हीच मी देवीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे या नवरात्रामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे किती पाठ वाचन केले हेही कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय माता दी, धन्यवाद.